शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी हे तूर लागवड करत असतात आणि तूर लागवड करत असताना काही शेतकरी हे बंधाऱ्यावरती एक एक दोन दोन तास लावतात. काही शेतकरी हे कोणत्या तरी शेताच्या कोपऱ्याला त्या ठिकाणी दोन दोन चार चार आगोळे त्या ठिकाणी लावत असतात. शेतकरी नेहमी तूर पिकाविषयी म्हणजे सावतर व्यवहार त्या ठिकाणी करत असतो. परंतु बरेच काही शेतकरी आहेत की ते तूर असतात म्हणजे प्रॉपर एका एकरात दोन एकरात तुरीचे हे पीक त्या ठिकाणी घेत असतात. तर आता आपल्या समोर हे जे शेतकरी आहेत, हे शेतकरी आपल्याला तुरी पिकाविषयी थोडी बहुत माहिती आणि आपल्या शेतकरी बांधवांना तूरचं उत्पादन कसं वाढतं त्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहोत. आता ही जी तूर तुम्हाला दिसत आहेत, ही तूर मार्केटला चालणारे तूर आहेत. म्हणजे हे जे शेंगा आहेत, ह्या शेंगा मार्केटला चालत असतात. या शेंगाला चांगल्या प्रकारचा दर आता त्या ठिकाणी मार्केटला चालू आहेत. तर आता हे जे शेतकरी आहेत, हे शेतकरी नेहमी या तुरीची लागवड त्या ठिकाणी करत असतात. आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं हे तुरीचं पीक कसं आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर दादा, तुम्ही ही जी तुरीचं पीक घेता, तर या किती एकरामध्ये तूर लागवड केलेली तुम्ही?
आता ही जमतम आम्ही एक 1.25 एकरामध्ये लावलेली.
1.25 एकरात लावली. याच्यात आंतरपीक म्हणून कोणतं पीक घेतलं होतं?
याच्यामध्ये सोयाबीन घेतली होती.
सोयाबीन घेतली. तर किती सोयाबीन निघली तुम्हाला?
सोयाबीन आम्हाला इथे 30 कट्टे निघली.
30 कट्टे निघली. आणि आता ह्या तुरीचं जे तुम्ही उत्पादन काढतायत, आता मागच्या वर्षी तुम्ही पेरली ती तूर, तर तुम्ही दरवर्षी पेरताय म्हणता, तर काय दर काय राहतो या तुरीला?
मागच्या वर्षी पेरली आम्ही, ते 90 ते 80 रुपये मार्केटला गेली.
किलो.
आणि आता ह्यावेळेस आम्ही काही अजून टाकली नाही आता.
हार्वेस्टिंगसाठी आता बाकी आहे.
हार्वेस्टिंगसाठी बाकी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या वल्ल्या ज्या शेंगा आहेत, या शेंगा 90 रुपये, 80 रुपये, 70 रुपये किलो त्या ठिकाणी अकोला मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अशा वेगवेगळ्या मार्केटला 90-80 रुपये किलो त्या ठिकाणी चालू आहेत. तर आता उत्पादन किती निघू शकतं तुमचं या तुरीचं?
एकरी साधारणपणे आपण काही लावलं नाही, पण आता यावेळेस आपल्याला कळत की 5, 6, 7 क्विंटल बी निघू शकते.
असं आहे का? अच्छा. आणि या वल्ल्या शेंगातून तुम्ही किती समजा उत्पादन निघू शकता, किती पैसे कमवू शकता वल्ल्या शेंगा ऐकून?
त्याच्यापेक्षा म्हणजे दुपटीने, त्याच्या काढल्यापेक्षा दुप्पटनं पैसा तयार होतो समजा हिच्यात.
अच्छा, तरी नाही, तरी अपेक्षित उत्पादन हे किती असू शकतं तुमचं?
तर बी एक तासाला समजून घ्या, जेमतेम 2 क्विंटल, 2-2.5 निघतं बा एका तासाला.
2 एक क्विंटल तर समजा 70-80 हजाराचं तुमचं अपेक्षित उत्पादन आहे या हिरव्या शेंगाच्या माध्यमातून.
उत्पन्न आहे.
तर मित्रांनो, हे आहेत तूर उत्पादक शेतकरी. भरपूर शेतकरी तूर लागवत असतात, परंतु तूर काही शेतकरी बांधाऱ्यावरती लावत असतात, काही शेतकरी शेताच्या मधोमध एखादा तास लावत असतात. तर आपण तूर हे जर का बघायला झालं तर तूर हे आंतरपीक म्हणून चांगल्या प्रकारचं उत्पादन त्या ठिकाणी देऊ शकते. सोयाबीन पण येऊ शकते आणि तूर पण त्या ठिकाणी येऊ शकते. तर मित्रांनो धन्यवाद.